रिसोड तालुक्यातील हिवरा पेन येथील प्रसिद्ध व प्राचीन ओंकारेश्वर मंदिर सध्या पूर्णतः पाण्याखाली गेले आहे. ओंकारेश्वर संस्थान हिवरा पेन येथील हे ऐतिहासिक शिवमंदिर परिसरातील धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पावसाळ्यात जलाशय व प्रवाहामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे मंदिर परिसर जलमय झाला आहे. मंदिर परिसरात जलस्तर वाढल्याने मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी पोहोचले असून शिवलिंगही पाण्याखाली गेल्याचे पाहायला मिळाले. या घटनेमुळे भाविकांमध्ये हळहळ व्यक्त केली असून स्थानिक ग्रामस्थ आणि भक्तमंडळींनी प्रशासनाकडे योग्य नियोजन करून मंदिराचे रक्षण करण्याची मागणी केली आहे. ओंकारेश्वर मंदिर हे परिसरातील श्रद्धेचे केंद्र असून महाशिवरात्र, श्रावण महिना आणि अन्य धार्मिक उत्सवामध्ये येथे मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत असते. सध्या मंदिर परिसरात पाणी साचल्यामुळे यात्रेकरूंना दर्शनासाठी अडचणी येत आहे.
सांगा.